रसिक हो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. सर्वांना चालू असलेल्या दीपावलीच्या मनःपूर्वक शुभेच्छा. नमस्कार, मी कुमारी मानसी संतोष मनाली पंडित, मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठानाची अध्यक्षा, आपले सर्वांचे आपल्या गोष्टींच्या मळ्यात रमताना या कथा अभिवाचन उपक्रमात अगदी मनापासून स्वागत करते. रसिक हो, दिवाळी सुरू आहे आणि आपण आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत भाऊबीज विशेष कथा. तर कथेच्या अभिवाचनाला सुरुवात करते. कथेचे शीर्षक आहे भाऊबीजेची भेट. लिहिली आहे माझ्या भावाने, आपल्या मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या कोषाध्यक्षाने निखिल प्रमोद कोलते यांनी. अभिवाचनाला सुरुवात करते. रसिक हो, आजची भाऊबीज नितीनसाठी दुग्ध शर्करा योग ठरली होती, कारण जे दोन शब्द ऐकण्यासाठी तो आसुसलेला होता ती दादा अशी करुण हाक त्याच्या लहानग्या बहिणीच्या मुखातून त्याला पुन्हा ऐकायला आली होती. नितीन आणि नेहा दोघेही सावत्र बहीण भाऊ असले तरी दोघांमधील नाते अगदी घट्ट होते. आपल्या लहानग्या बहिणीची प्रत्येक इच्छा नितीन पूर्ण करत आला होता. तिला हवी असलेली कोणतीही गोष्ट नेहमीच तो तिच्यासमोर आणून द्यायचा. नितीनला सावत्र आईचा जाच होता, मात्र बहीण भावाचे एकमेकांवर प्रचंड प्रेम होते, त्यामुळे तो तिच्यासाठी सारे काही सहन करत असे. लहानग्या पाच वर्षाच्या लेकीची जबाबदारी नितीनवर टाकून त्यांचे आई वडील नोकरीला निघून जात. आपली शाळा सांभाळून आपल्या बहिणीची काळजी घेणे, अहो इतकेच काय तर तिला देखील वेळेवर बालवाडीतून आपल्या सोबतच घरी आणणे, तिच्या जेवणाखाण्याचे पाहणे, सारे काही अगदी नितीन प्रेमाने करायचा. त्यांची परिस्थिती बिकट असल्याने त्याचे कुटुंब कसेबसे आयुष्य ढकलत होते, मात्र तरीही नितीनने आपल्या बहिणीच्या सुखात कसलीही कमतरता ठेवली नव्हती. रसिक हो, दिवाळी अगदी तोंडावर आली होती. नेहाची फटाके फोडण्याची अगदी प्रचंड इच्छा होती, पण पैशाचे काय, इतके पैसे आणायचे कुठून, असा प्रश्न नितीन समोर येऊन ठेपला होता. पण त्याने विचार केला, फटाके नाही तरी मी चार फुलभाज्या तरी आपल्या बहिणीला नक्कीच घेऊन देऊ शकतो. म्हणून तो नेहाला घेऊन फुलभाज्या विकत आणण्यासाठी घराबाहेर पडला. सगळीकडे अगदी दिवाळीची लगबग सुरू होती. बाहेर लोक मोठमोठे फटाके फोडत होती. इतक्यातच फटाके फुटण्याचा एक खूप जोरदार आवाज आला. त्या आवाजाच्या दिशेने नेहाने आणि नितीनने पाहिले तर समोरच एका मुलाच्या हातात फटाका फोडतानाच फुटला होता व त्याचा भयंकर आवाज आणि त्या मुलाचे रक्तबंबाळ हात पाहून आपली निवली इवलीशी नेहा भयंकर घाबरली होती.
तिने दादाला अगदी घट्ट मिठी मारली, मात्र तिच्या डोळ्यातून अगदी पाणी वाहतच होते. आपली बहीण प्रचंड घाबरली आहे हे लक्षात येताच त्याने तिला कसलाही विचार न करता तडकाफडकी घरी आणले. तिला शांत करायचा प्रयत्न केला, मात्र ती प्रतिसादच देत नव्हती. डॉक्टरांकडे नेले असता लक्षात आले की तिची वाचा गेली होती. हे ऐकून नितीनला खूपच मोठा धक्का बसला. मात्र त्याचा जणू वाईट काळ देखील सुद्धा सुरू झाला. नितीनच्या सावत्र आईने या घटनेचे सर्व खापर नितीनवर फोडले. आता ती रोजच नितीनचा शारीरिक छळ करायची. त्याला पुरेसे अन्नही मिळत नसे. इतकेच काय तर आता त्याला देखील दारोदारी मजुरी करायला जावे लागे. बापाकडून पोराला होणारा त्रास पाहवत नसे. मात्र तोही हतबल होता. आणि दुसरीकडे काहीही झालं तरी आपण आपल्या नेहाला पूर्ववत करायचं असा संकल्प जणू काही नितीनने केला होता. परीक्षेत कमी मार्क मिळाले तरी चालतील, पण नेहा बरी होण्यासाठी आपण अधिकाधिक कष्ट करायचे आणि असं करून तो पैसे देखील कमावू लागला. कष्टासोबत अध्यात्माला देखील त्याने जवळ केले आणि सोळा सोमवार निरंकार उपवास केला. कष्टासोबत अध्यात्माची जोड असावी लागते आणि अध्यात्मासोबत कष्टाची जोड देखील असावी लागते असे म्हणतात ना, आणि त्याचंच प्रत्यंतर त्याला भविष्यात येणार होतं. अहो म्हणता म्हणता अगदी सहजपणे एक वर्ष निघून गेलं आणि पुन्हा दिवाळी तोंडावर आली. पुन्हा तोच दिवस, तीच भाऊबीज होती. एरवी नेहाच्या जवळ देखील फिरकू न देणारी आई आता नितीनवर नेहाची जबाबदारी टाकून महत्वाच्या कामासाठी बाहेर गेली होती. अर्थातच ते दोघेच घरात असल्यामुळे जणू त्या पुन त्या विधात्यानेच त्यांना पुन्हा एकत्र येण्याकरता हा प्रसंग निवडला होता. नितीन नेहाला दिवाळी आणि भाऊबीज असल्यामुळे शंकराच्या मंदिरात घेऊन गेला. शंकराच्या पिंडीची पूजा करत असताना अचानक वरती घंटा कोणीतरी जोरात वाजवली. त्याबरोबरच नेहाचे लक्ष त्या घंटेकडे गेले आणि तिच्या लक्षात आले, भल्या मोठ्या घंटीची वरची कडी निसटल्यामुळे ती घंटा आता खाली पडणार होती. पण तिने त्वरित प्रसंगावधान राखून त्या लहानग्या नेहाने नितीनला एकदम जोरात हाक मारली, दादा! आणि नितीनला तिने त्वरित बाजूला घेतले. तेवढ्या जोरात आवाज झाला आणि घंटा खळखन खाली पडली.
घंटा नितीनच्या डोक्यात पडणार इतक्यातच नेहाने हाक मारल्यामुळे आणि नितीनला बाजूला घेतल्यामुळे त्याचा जीव वाचला. दोघांनी एकमेकांना अगदी घट्ट मिठी मारली आणि देवाला मनोभावे नमस्कार करून दोघेही झपाझप पावले टाकत मंदिराबाहेर आले. नेहाच्या ओठावर पुन्हा तेच हसू फुलले होते. दोघांनी एकमेकांना मिठी मारली आणि तिने त्याचे डोळे पुसले. सुरुवातीला नितीनला जरा धक्काच बसला, मात्र आपल्या लहानगा बहिणीचे पुन्हा लुटुपुटूचे बोलणे सुरू झाले आहे हे पाहून त्याच्या आनंदाला उधाण आले. आपल्या लेकीची वाचा पुन्हा आली हे पाहून तिच्या आईला आणि वडिलांना देखील खूप आनंद झाला. दोघा बहीण भावांनी आज ही अविस्मरणीय भाऊबीज अगदी थाटामाटात साजरी केली. नितीनच्या आईच्या मनातील नितीनविषयी असलेला द्वेष, क्रोध, राग या साऱ्या गोष्टींचा निचरा झाला आणि आता नितीन त्या दोघांसाठी घरातला एक महत्त्वाचा केंद्रबिंदू म्हणून मनःपटलावर कायमस्वरूपी कोरला गेला. तर रसिक हो, ही होती आपली भाऊबीज विशेष कथा. आपल्याला कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन कथा आणि अनेक विविध उपक्रम अनुभवण्यासाठी आपल्या या मनस्पर्शीच्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. पुनश्च सर्वांना शुभ दीपावली. धन्यवाद.